दिवसात मी रागावलो नव्हतो, पण दुपारी रागवलो. फक्त या विद्यार्थिनींना माहिती आहे, काही ते रागवण्याचं नाटक होतं, कारण मी अभिनय करू शकतो हे तुम्ही पाहिलेलं आहे. पण तो माझा अभिनय इतका उत्कृष्ट झाला आणि या मुलांनी इतकं मनावर घेतलं माझं रागवणं की जेव्हा आमचा शेवटची ऍक्टिव्हिटी चालली होती, पक्षी आणि प्राण्यांचे आवाज, ह्या सगळ्यांनी ठरवून मला गाढव केलं. तेव्हा त्यांना गाढवा जेव्हा त्यांना गाढवाचा आवाज ऐकवला आणि गाढव कुठे, सगळ्यांनी एक चुकीने माझ्याकडे बोट दाखवलं.
तर तो गाढव तुमच्याजवळ थांबला होता म्हणून दाखवायला.
नाही, तुम्ही ठरवून मला गाढव केलेलं आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लखोटिया सर बोलतील आणि लवकरच आपण भेटत राहू. अनेक गोष्टी शिकवायच्या आहेत, अनेक योजना आहेत. मी लखोटिया सरांशी बोललेलो आहे. उद्योग व्यवसायाच्या दृष्टिकोनातून काही प्रकल्प सुरू करायचे आहेत. दुसरा एक प्रकल्प आपल्याला सुरू करता इथे येईल असं मला वाटतंय की ह्या मुलांना, मी मुलांना असा शब्द वापरतोय कारण जनरली मी जो विषय मांडतो तो मुलींसाठीच फक्त गृहीत धरला जातो. ह्या मुलांना आणि मुलींना, अंध मुलांना आणि मुलींना स्वयंपाकाचं प्रशिक्षण आपल्याला उदगीरमध्ये केंद्र सुरू करता येईल. ती मुलं येतील, त्यांना तीन ते चार दिवसांचा तो आपण अभ्यासक्रम हे करूया आणि तीन ते चार दिवसांमध्ये त्यांना त्यांच्या स्वतःच्या पुरता स्वयंपाक करता आला पाहिजे, कारण अनेक समस्या असतात. आम्ही आम्ही आता वैयक्तिकरित्या अनेक जणांना चहा करायला शिकवलेला आहे, कुकर लावायला शिकवलेला आहे, पोळ्या करायला शिकवलेल्या आहेत, भाकरी करायला शिकवलेल्या आहेत. तर एक कोर्स आपण असा डिझाईन करतोय की तो दोन दिवसांचा साधारण शनिवार रविवारचा असा अभ्यासक्रम असेल. ती मुलं शुक्रवारी रात्री येतील, मुलं मुली दोन्हीही. पण मुलांना मला जास्त शिकवायचं आहे कारण प्रत्येक वेळी ते घरातल्या स्त्रीवर अवलंबून असतात आणि सगळं त्यांना हातात पाहिजे असतं, तर त्या सवयी मोडायच्या आहेत. तर त्यांनी किमान त्यांचा स्वतःचा चहा करता आला पाहिजे, त्यांना न्याहारीची व्यवस्था काही करता आली पाहिजे, त्यांना कांदे पोहे करता आले पाहिजे. म्हणजे पुढे जेव्हा लग्नाचा विषय असेल तेव्हा जेव्हा एखाद्या मुलीला कळेल की अरे ह्याला स्वयंपाक पण येतो, तर त्यांना लवकर होकार मिळेल.
तर कांदे पोहे करता आले पाहिजे, शिरा करता आले पाहिजे, असे छोटे छोटे सँडविच करता आलं पाहिजे, असे छोटे छोटे पदार्थ या दोन दिवसांमध्ये आपण त्यांना शिकवू शकू. म्हणजे ते स्वतंत्ररित्या कुठे हॉस्टेलवर राहतील, कुठे नोकरीनिमित्त खोली घेऊन राहतील, तर प्रत्येक वेळी बाहेर खाण्यासाठी पैसे खर्च करणं खरंच परवडत नाही आणि बाहेरचं खाणं खरंच तितकं चांगलंही नसतं. तसे आपण सुरुवातीला न्याहारीचे पदार्थ ह्यापासून सुरुवात करू आणि मग जसा पुढे स्कोप वाढेल तसं मग त्यांना भाकरी करणं, पोळ्या करणं, भाजी भाकरी करणं. आणि आपल्याकडे किचन आहे, वेगळं किचन त्याच्यासाठी हे करता येणार नाही. तर तुमच्या सगळ्यांची तयारी असेल आणि तर आपण लवकर त्याच्यावर बोलू आणि एक प्रायोगिक तत्वावर एक बॅच आपण आधी करून पाहू. आपल्याच इथल्या मुलांना आधी प्रशिक्षण देऊन पाहू, त्यांचा कसा प्रतिसाद मिळतो आणि मग ते महाराष्ट्रातलं अंधांना स्वयंपाकाचं प्रशिक्षण देणारं पहिलं केंद्र ठरेल.
वा.
त्याबरोबर ह्या मुलींना पण ज्यांना येत नाही स्वयंपाक त्या पण शिकतील त्यांच्या बरोबरीने.
येते त्यांना.
त्यांनी शिकवतील त्यांना.
हा हा
नाही नाही त्या शिकवतील या मुलींना.
हा, त्या शिकवतील.
हा तुम्ही शिकवायचं यांना, त्यांना कसं शिकवायचं हे आम्ही शिकू, पण प्रत्येक बॅचला आम्ही येऊ शकणार नाही येऊ.
हा हा, बस.
आम्ही पहिल्या बॅचला येऊ, तुम्हाला प्रशिक्षण देऊ. तू लताताई तुम्ही लक्षात घ्या, तुम्हालाही प्रशिक्षण देऊ की यांना कसं शिकवायचं. हा, अगदी सँडविच करणं, सोपे सोपे पदार्थ, साबुदाण्याची खिचडी करणं वगैरे असे, कारण उपवास करणारे बरेच जण आहेत, तर त्यांनाही ते <laughs>
उपवासाच्या दिवशी नकाच, कारण एवढे चांगले पदार्थ आणि आम्ही पाहुणे म्हणल्यावर आम्हाला.
नाही, त्यांना उपवासाचे पदार्थही शिकवूयात आपण असं.
हा, बरं, ठीक आहे.
हा, अर्चना ते खुश झाल्या उपवासाचे पदार्थ म्हणून.
नाही, आम्ही पण येऊ शकतो का सर शिकायला? सर, आम्हाला पण परवानगी आहे ते शिकून घ्यायला?
हो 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 हो, नक्की नक्की.
हो,
हा, राईट.
हा, येस,
आपण ट्रेनिंग घेऊ.
चालेल. हा हा, झालं झालं. तर तुमची इच्छा असेल मी परत यावं तर तुम्ही मला बोलवाल. हा, आणि दोन दिवसामध्ये काही चुकलं चुकलं असेल, माकलं असेल तर मी रागावलं असेल तर मी माफी मागणार नाहीये, कारण रागवणं माझा हक्क आहे आणि ते ऍक्टिंग मला चांगलं जमतं. मला कोणी नाटकात कामाला घेत नाही, ते मी अशा ठिकाणी मी माझी ऍक्टिंगची हौस भागवून घेतो. हां, तर मनापासून धन्यवाद. ह्या मुलींना विशेषतः धन्यवाद, त्यांनी खूप मनापासून सहकार्य केलं. पुन्हा आणि तुमच्याकडे माझा नंबर आहे, संपर्कात राहा. हां, काय काल सांगितलं ना,
सर, माझं पण नाही तुमच्याकडे.
तुम्ही पा-, तुम्ही काय व्हायचं मला, माझा नंबर मी काल सांगितलेला आहे.
एक एक ग्रुप करू, त्या ग्रुपमध्ये तुमचं सगळ्यांचं टाकून देतो.
हा हा त्यामुळे आणि ह्या मुलींनाही बातमीपत्र रोज पाठवा. ते एक बातमीपत्र असतं, आजच्या बातम्या ऐकवा. हे बातमीपत्र गेली आठ वर्ष चालू आहे. स्वरूपा जशा ह्या कार्यशाळांना मदत करतात तशा अनुजा नेटके नावाच्या माझे सहकारी आहेत. अनुजा नेटके माझ्या सहकारी आहेत कोल्हापूरच्या. त्या रोज सकाळी जगाच्या पाठीवर कुठेही असल्या तरी आजच्या वर्तमानपत्रातील महत्त्वाच्या बातम्यांची एक ऑडिओ क्लिप पाठवून महाराष्ट्रातील जवळजवळ आठ हजार व्यक्तींपर्यंत आपण ही बातमीपत्र पोहोचवतो. त्याचबरोबर त्याचबरोबर की ज्यांना आता वयोमानानुसार पेपर वाचणं कठीण जातं अशा ज्येष्ठ नागरिकांपर्यंतही आपण हे बातमीपत्र पोहोचवत होतो की ते रोजच्या महत्व आहे. तर त्याची एक झलक आपण आता ऐकूयात आणि मग तुम्ही तुमचे व्हॉट्सअप नंबर जर मिळाले किंवा तुमचा एक व्हॉट्सअप ग्रुप आपण म्हणतात त्यात ते बातमीपत्र रोज येईल.
करून करतो मी.
त्यामुळे तुम्हाला करंट इव्हेंट जे चाललेले आहेत त्याबद्दलची रोजची माहिती तुम्हाला मिळेल. आजचं बातमीपत्र.
केंद्रातील संकलित आज दिनांक एकोणतीस मार्चच्या बातम्या. थायलंड आणि शेजारील म्यानमारला काल दुपारी सात पॉईंट सात रिश्टर तीव्रतेच्या भूकंपाचा धक्का बसला. या भूकंपामुळे म्यानमारमध्ये एकशे चव्वेचाळीस जणांचा मृत्यू झाला असून थायलंडची राजधानी बँकॉकमध्येही किमान आठ जण मृत्युमुखी पडले. केंद्र सरकारने नवे आर्थिक वर्ष सुरू होण्याआधी सरकारी कर्मचाऱ्यांना दोन टक्के महागाई भत्ता वाढीची खुशखबर दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने काल घेतलेल्या निर्णयानुसार महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के होणार आहे. याचा फायदा केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्ती वेतनधारकांनाही मिळणार आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या आधीच सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय झाला. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसह कर्जदारांनी कर्जमाफीचा विचार सोडून एकतीस मार्च अखेर बँकांचे पैसे ताबडतोब भरावेत. कर्जमाफी करण्यासारखी सध्यातरी आर्थिक स्थिती नाही, अशी भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी चौदा एप्रिलला केंद्र सरकारने राष्ट्रीय सुट्टी जाहीर केली आहे. केंद्र सरकारच्या कार्मिक, लोक तक्रार आणि निवृत्तीवेतन मंत्रालयाने याची अधिसूचना जारी केली.
कोल्हापूर सर्किट बेंच मागणीचे आंदोलन चाळीस वर्षे आपण सुरू ठेवले आहे. हा प्रश्न गुंतागुंतीचा असल्याने आम्हाला थोडा वेळ द्या. तुमची बाजू आम्ही समजून घेतली असून तुम्ही संयमाने घ्या, असा सल्ला मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती अलोक आराध्य यांनी काल खंडपीठ कृती समितीला दिला. साखर उत्पादन घटण्याची शक्यता पाहता केंद्र सरकारने साखरेची साठेबाजी रोखण्यासाठी कारखान्यांना साठवण मर्यादा लागू केली. अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाने कारखान्यांना एप्रिलसाठी तेवीस पूर्णांक पाच लाख टन साठवण मर्यादा ठरवून दिली आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून सहा हजार रुपये आणि राज्याच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये शेतकरी लाभार्थीस मिळतात. याच पार्श्वभूमीवर राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या महिला लाभार्थी शेतकरी सन्मान निधी योजनांचाही लाभ घेतात त्यांना आता दरमहा दीड हजार रुपयांऐवजी अवघे पाचशे रुपयेच मिळणार आहेत. आता बातमी क्रीडा क्षेत्रातून. I P एलच्या पहिल्या हंगामात बंगळुरू संघाने चेन्नईला त्यांच्याच मैदानात हरवले होते दोन हजार आठ साली. प्रदीर्घ कालावधीनंतर काल त्यांनी हा पराक्रम केला. कालच्या सामन्यात त्यांनी पन्नास धावांनी सहज विजय मिळवला. आज एकोणतीस मार्च. आजचे काही दिनविशेष. क्रांतिकारक मंगल पांडे यांनी बराकपूरच्या छावणीमध्ये ब्रिटिश अधिकाऱ्यांवर गोळ्या झाडल्या व इथूनच अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामाला खरी सुरुवात झाली अठराशे सत्तावन्न. भा द खेर यांनी लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनावर अमृतपुत्र ही कादंबरी लिहिण्यास प्रारंभ केला एकोणीसशे एकोणसत्तर. दत्तो वामन पोतदारांनी शिवचरित्र या ग्रंथाच्या लेखनास प्रारंभ केला एकोणीसशे सत्तर. आता आजचा एक सकारात्मक विचार. सकारात्मक विचारसरणीमुळे मानसिक आरोग्यात वृद्धी होते, तसेच भविष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन ताण कमी करतो आणि भावनिक शक्ती निर्माण करतो. या सकारात्मक विचाराबरोबर दिव्यदृष्टीतर्फे अनुजा नेटके आपला निरोप घेत आहे.